छत्रपती संभाजीनगर जीएसटी विभागाचे उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी स्मार्ट सिटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सौरभ जोशी यांच्याकडून पदभार स्वीकारला राज्य शासनाद्वारे त्यांची स्मार्ट सिटी छत्रपती संभाजीनगर उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे यावेळेस महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक आणि स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी श्रीकांत आणि स्मार्ट सिटीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण शिंदे उपस्थित होते जोगदंड यांना जीएसटी स्मार्ट सिटीच्या प्रकल्पांना होईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे स्मार्ट सिटी सीईओ जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली जोगदंडे यांनी गुरुवारी सकाळी स्मार्ट सिटी अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन महत्वाच्या प्रकल्पांबरोबर माहिती घेतली यावेळेस कार्बन क्रेडिटच्या शासनाच्या जी आर नुसार कसे क्रेडिट मिळवता येतील यावरती त्यांनी चर्चा केली सोबतच शहराला प्राचीन आणि मध्यकालीन इतिहासाचा मोठा वारसा लाभलेला असून कसे नाविन्यपूर्ण संकल्पना राबून पर्यटन मूल्य आणि शहरांचे सौंदर्य वाढवता येईल यावरती लक्ष देण्यास जोगदंड यांनी स्मार्ट सिटी टीमला प्रेरित केले आणि आश्वासन दिले की काम करत असताना जेवढं शक्य तेवढं सहकार्य मिळेल यावेळी स्मार्ट सिटी शहर बसचे मुख्य चालन व्यवस्थापक संजय सुपेकर प्रकल्प व्यवस्थापक इम्रान खान स्नेहा नायर स्नेहा बक्षी सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक किरण आढे ऋषिकेश इंगळे सहयोगी प्रकल्प व्यवस्थापक प्रतीक मानवतकर मीडिया विश्लेषक अर्पिता शरद लेखा अधिकारी अनिल दत्त कोथळीकर एच आर मॅनेजर विष्णू लोखंडे इत्यादी उपस्थित होते